आज सुप्रिया ताई सोबत माझी भेट झालेली आहे आणि जसे की आज आपण सगळे बघताय की इतके अंजली अंजलीताई दमानिया असेल सुरेशदास भाऊ असेल आणि आता सुप्रिया ताई पण मैदानात आहे ते पण प्रयत्न करतील मसा जो प्रकरण मध्ये जे पाठीशी घालण्याचे काम करताय आता जे सरकार आहे आणि त्याच्या त्याच्यावरती आमच्या बोलणा झालेला आहे आणि जे माझा मुद्दा होता माझी गाडीमध्ये रिव्हॉल्व्हर टाकली गेली होती आणि कलेक्टर ऑफिसमध्ये माझी मारहाण मार जे झालेली आहे गाडी फोडली गेली हे सगळे प्रकरणावरती मी सांगितलेलं आहे की ताई जरी आपण काढू शकतात की जे जरी व्हिडिओ काढले तो शंभर टक्के एक मंत्री पदाचं कसं गैरवापर वापर करताय हे आपले सगळ्यांच्या समोर येतील आणि आणखीन खूप काही मुद्दे जसे माझी बहिणीचा प्रकरण होता आणि जे जमीन हिचकून घेण्याच्या लोक काम करतात हे सगळे जे आहे ते आता सगळे जे उघडकीस झालेले नाहीये हे सगळे मुद्दे हे सगळी मुद्देवरती आमच्या बोलणा झालेला आहे ते ताईनी मला शाश्वत केलेला आहे शंभर टक्के मी तुमच्या मुद्देवरती राजकारण कधीही करणार नाही पण एक महिला म्हणून तुमचे न्याय हक्क आणि तुमचे परिवारवर जे आजपर्यंत अन्याय अत्याचार झालेला आहे तुमची आईवर तुमची बहिणीवर तुमचेवर हे सगळे मुद्दे घेऊन मी तुम्हाला शंभर टक्के न्याय हक्काची लढाईमध्ये खंबीरपणे एक महिला म्हणून मी तुमच्या सोबत असणार आहे असं ताईनी मला आश्वासन दिलेलं आहे